नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण काकडी लागवड केली, चांगल्या पद्धतीने काकडी लागवड सक्सेसफुल झाली, वेलावरती आहे. पण काही ठिकाणी काकडीचे वेल सुकलेले दिसत आहेत, काही ठिकाणी उत्पादन दिसत नाहीये. त्यांच्या काय प्रॉब्लेम असणार आहे तर आपण स्टेप बाय स्टेपमध्ये समजूया. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, या दिवसामध्ये जर काकडी लागवड करताय तर काकडी लागवड चांगल्या पद्धतीमध्ये ग्रोथ आहे, वाढ आहे, चांगल्या पद्धतीने वेलींची संख्या आहे, फुटवा पण झालेला आहे. पण काही ठिकाणी जर बघितलं तर निश्चितच एखादा लाईनीला कुठंतरी वेल सुकलेला दिसतोय, कुठं ना कुठंतरी काहीतरी प्रादुर्भाव दिसतोय, बुरशीचा प्रादुर्भाव आहे, लाल कोळीचा प्रादुर्भाव आहे. तर निश्चितच याच्या पाठीमागील कारण काय असेल तर निश्चितच याच्या पाठीमागील जर कारण असणार आहे निश्चितच बुरशीचा म्हणजे फंगसचा प्रादुर्भाव असणार आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच काम करत असताना जे फंगसवरती जे काम करणं गरजेचं आहे ते आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की वेलवर्गीय पिकाला सर्वात जास्त नेमॅटोडचा प्रादुर्भाव जाणवत असतो. तर त्या ठिकाणी आपण ॲप्लिकेशन करत असताना ज्यावेळेस एखादा जो वेल सुकलेला असेल तो जर उपटला तर त्या ठिकाणी आपल्याला नेमॅटोडच्या गाठी या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. त्याचबरोबर फंगस म्हणजे बुरशीचा सुद्धा प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्या ठिकाणी नेमॅटोडवरती आपल्याला काम करत असताना सुरुवातीला साधारणपणे लागवड केल्यानंतर सातव्या आठव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी या ठिकाणी व्हॅल्यूम प्राईमचं आपल्याला ॲप्लिकेशन करणं खूप गरजेचं आहे. किंवा आताच्या सुद्धा स्टेजला म्हणजे साधारणपणे महिना असेल, पंचवीस दिवस असेल किंवा दीड महिन्यात झाला असेल तर निश्चितच या ठिकाणी पॅसेलोमायसिनचे बॅक्टेरिया त्याचबरोबर मायक्रोरायझा म्हणजेच व्हॅम असेल तर हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी ड्रीप असेल, पाटपाणी आहे या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून द्यायचे. हे दोन काम आपल्याला या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये करायचे आहेत. प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये अगोदर जर म्हटलं तर व्हॅल्यूम प्राईम आहे आणि नंतरच्या ॲप्लिकेशनमध्ये पॅसेलोमायसिन आणि व्हॅम हे आपल्याला कंपल्सरी देणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या निमॅटोडचा जो प्रादुर्भाव आहे हा आपल्याला कशा पद्धतीने कंट्रोल करता येईल आणि त्याच्यावरती उत्पादन कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने वाढवता येईल ते आपल्याला करायचं आहे. कारण पॅसेलोमायसिन हा असा घटक आहे की जर जमिनीमध्ये ज्या पिकाच्या वरती येणाऱ्या ज्या निमॅटोडच्या ज्या गाठी आहेत ह्या गाठी पूर्णपणे मारण्याचं काम करणार आहे आणि व्हॅम त्या ठिकाणी नवीन रूट झोन ऍक्टिव्ह करणार आहे. आणि विशेष म्हणजे जमिनीतील जे मिळणारे अन्नद्रव्य हे खालून वरती शेंड्यापर्यंत जाण्यासाठी जे नवीन रूट झोन ऍक्टिव्ह होणार आहे ते आपल्याला त्या ठिकाणी मदत करणार आहे. त्यासाठी पॅसेलोमायसिन आणि व्हॅम या दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करून घ्यायचे. त्यानंतर ना साधारणपणे चौथ्या ते पाचव्या दिवशी आपल्याला फंगस म्हणजे अर्थात बुरशीनाशकांच्या विरोधात काम करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी ॲलाइट असेल, मॅटलाजिकल आहे किंवा रोको आहे किंवा झेलोरा आहे, हे सुद्धा जे स्ट्रॉंग मोलिक्युल आहेत किंवा इलेक्ट्रॉन सुद्धा असेल ते हाय मोलिक्युल आपल्याला या ठिकाणी सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून वापरून घ्यायचे की जेणेकरून आपल्या काकडी पिकावरती जे येणारा फंगस असेल त्या किंवा नेमॅटोडचा जो प्रादुर्भाव आहे त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. तर ते ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करायचं आहे. तर हे नियोजन आपल्याला परफेक्टली याच्यावरती करून घ्या. त्याचबरोबर पांढरी माशी असेल, मावा आहे, तुटुडा आहे, त्याच्यावरती वेळच्या वेळी ज्या असणाऱ्या महत्त्वाचे जे इन्सेक्टिसाइड्स आहेत जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी फवारून घ्या की जेणेकरून आपल्याला तो कंट्रोलमध्ये चांगल्या पद्धतीने राहील. आणि त्याच्यानंतर ना विशेष म्हणजे जे आपण कंटिन्युटी करतोय त्यांना नत्र स्फुरद पालाश, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा सुडोमोनासचं जे मार्केटमध्ये अवेलेबल असणारे जे बॅक्टेरियांचं किट आहे ते सुद्धा वापरून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये असणारे हानिकारक कीटक असतील, हानिकारक बुरशी असेल ते सुद्धा चांगल्या पद्धतीने नाश पावतील आणि विशेष म्हणजे मिळणारी अन्नद्रव्ये जे आहेत ते आपल्या पिकांना चांगल्या पद्धतीने मिळतील, उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढेल आणि निश्चितच उत्पादन वाढल्यामुळे निश्चितच शेतकरी राजाला चांगल्या पद्धतीने जो मिळणार मिळणारा मोबदला असेल किंवा मिळणारा जो नफा आहे हा चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर त्याच्यावरतीच आपल्याला चांगल्या पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे, काम करायचं आहे आणि त्याच्यावरतीच आपल्याला या ठिकाणी नियोजन करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये छोट्याशा वेळामध्ये आपल्यासमोर काकडीचं पीक सुकतंय किंवा काकडीच्या पिकाची वाढ कमी आहे त्याच्यावरती आपल्याला हे काम पहिल्यांदा करणं गरजेचं आहे. तर निश्चितच हे काम करा आणि आपल्या आपल्या पिकांची जी येणारी वाढ असेल, ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीने करा आणि निश्चितच उत्पादन वाढवा आणि निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला जो मिळणारा मोबदला आहे हा तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीने राहणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये काकडी पिकाचे जे महत्त्वाचे जे दोन चार मुद्दे आहेत ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडले असेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं ते करून ठेवा, त्याबरोबर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचं आहे किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.